कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे आज दोन दिवसानंतर आपलो ब्लॉग शूट होता. कामाच्या गडबडीमुळे ब्लॉग करूकच मिळाक नाही. स्टार्ट झालेलो एक ब्लॉग होतो जो की कंटिन्यूच करूक मिळाक नाही, एवढा काम वाढला पॅकिंगच्याच कामामुळे. तर सध्या पोह्यांका जबरदस्त डिमांड असा आणि तुमका हवे असले तर नंबर खाली दिलेलो असा, नक्की कॉन्टॅक्ट करा. पोहे राहूनच नाही, तीस तीस किलो असे सपकन जातं दिलेले, काय कळणारच नाही, एवढं जबरदस्त.
दोन दिवसातच आमका वाटक नव्हता काहीतरी इतके जाताना. तर आता आम्ही त्या दिवशी आले तर आमचे दोन दिवसातच तीस किलो पोहे गेले.
हा,
आज परत आणले. आणि मेन सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, एकदम फ्रेश पोहे असतात. अं, गिरणीत जेव्हा चालू असतात तेव्हाच त्यांच्याकडनं आम्ही घेऊन येतो, त्याच्यामुळे एकदम फ्रेश पोहे भेटतात.
आता दिवाळी असं पुढे तर एवढ्यातच घेऊन ठेवा, म्हणजे नंतर असं होऊ नको की ऑर्डर टाइमवरती पोचाक नाही.
हा,
हे आता दिवस भरपूर असत, सो एवढ्यात ऑर्डर केला तरी आरामात चार पाच दिवसात पोचान जात. इतले लेट झाला तर पाच सहा दिवस जातील.
तुम्ही खाया नाही बाजूच्या खाया.
बाजूच्यांका पण द्यावा. आणि दुसरी गोष्ट तर आज आपण काय बनवतो, तर आज बनवतो काय बनवतो आई?
तवसळ म्हाका नाव माहिती नव्हतं, आत्यान सांगल्यान. आत्या येयला, आत्याचं डोळ्याचं ऑपरेशन झाला तर आत्या येयला.
आत्या पण इल्लेला असा. हा,
तर आत्या म्हणलं काय, तर आजीन तवसा दिलेल्यान, तर आता मला तवसळे करूया हळदीच्या पानात.
तर आज तवसळे कसे बनतात ते बघूया आजच्या ब्लॉगमध्ये. चला
आत्याचे सल्ले त्याच्यानुसार मी करतले, कारण त्याच्या डोळ्यात पट्टी आहे.
हा चला तर आपण आता बनवूक स्टार्ट करतो. तर त्यासाठी काय काय लागतं तर यासाठी तवसा कोणी दिला?
सगळ्यात महत्वाचा तवसा, काकडी, आजी हे जुन जून झालेला ह्या कस कसा केलेला तरवलेला.
या आजीन दिल्यान. आणि या त्या दिवशीचा हे बघा तसाच्या तसा
ठीक आहे. हळदीची पानं, खोबरा, गूळ आणि ह्याच्यात वेलची आहे, साखर घालून वाटलेली.
हळदीची पाना मिक्सर घालून घेतलं.
हम्म.
हे बघा.
हे आता किसून घेऊचा, तवसा किसून घेतलाय. त्यानंतर आपण खोबरा आणि गुळ खोबरा मोदकाचा चून करतो तसा करून घेऊया. चुलीवर गरम करून घेऊया. हे आता किसून घेऊया.
चलो हे आता किसून सेम त्या दिवशी सारखेच किसू गोया.
हम्म, कापून घेऊया ते.
चला तर म्हणजे आपण किसून वगैरे घेतलेला बघू शकता या साईडला.
हा, <laughs>
आता इन्स्ट्रक्शन देता थोडेसून.
आता सांग,
आत्याच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेला दाखवते थोड्या वेळात.
आता म्हणता जास्त जायत तर बघ,
इन्स्ट्रक्शन देता.
कारण आताक माहिती आहे कसं करतात, तर माका माहिती नव्हता. आता वरती आहे.
आवाज येऊ नाही
ऊस काय घातलेला नाही होता, नुसत्याच त्याच्यात काय घालत काय
माहित तरी आम्हा.
आता विचार करत नाही. नाही टोपात डायरेक्ट घालू पाहिजे आता ना तवसा.
आणि शिजत ठेवाय तवसा.
हम्म, ठेवतोय.
नुस
गुळ गुळ आणि काय सामान.
नाही, त्याच्यात त्या टोपात तेल घालूचा होता, काय नाही मग.
नाही नाही, शिजत ठेव.
ओके, इथपर्यंत तर बरोबर आहे.
काय नाही.
तर पुढचा बघूया.
गुळ आणि बाजू गरम कर.
हम्म, किसून ठेवलंय.
गुळ आणि बाजू गरम कर.
हो करते.
हा घ्यायच्यात करतो ना.
नाही त्याच्यात कर.
नाही ह्या भांड्यात.
हा
हा आत्या कसल्या ह्याच्यात झाले.
<laughs> एक म्हणजे याच्यात आता मीठ टाकून घेतलो, थोडंसं पार्ट असा तो स्किप झालो.
घरात कोणतरी मोठा आहे याच्यासाठी.
हा त्या दिवशी चाय आपण बघलो एकदम परफेक्ट झाला काय ता खसखसा,
हा खसखसा आपण आत्यानच केलेलं.
नाही तर सेट जाताना थोडा असा प्रॉपर सेट जाय नाही, म्हणजे चार वेळा केलंस तर दोनदा नाही एकदा बरोबर जाय असा
हा चिकचिकीत जाता किंवा काहीतरी जाता. हम्म.
प्रॉपर सेट झालेला, सेम टू सेम मस्त.
हे आता शिजला का याच्यात आपल्या पीठ घालूचा,
पीठ घालू काय तांदळाचा,
तांदळाचं पीठ
दोन दिवसातच कसा बरा नाही झाला.
मस्त आलेला. त्या तांदळाचं पीठ आहे, आपण जर तांदळाचं पीठ विकतो आम्ही त्यातलाच पीठ घरात पण वापरतो, म्हणजे ताच पीठ सेम, फक्त विकूचा वेगळा धडे आणि आमचा घरातला धडे.
गावठी तांदळाचा पीठ. हा
तर वरद अंशात काय ह्यातलाच पीठ देत आहे, ह्यातला दिलं नाही, आमचा घरातला भाकरी बाजूचा.
कारण एवढा म्हणजे पुराचाच नाही, कारण लागताच भरपूर, ऑर्डर खूप झाले, त्याच्यामुळे पिशवीत व्यवस्थित पॅकिंग करून ठेवचे लागतात. दहा दहा किलोचे पिशवे पॅक करून ठेवतो.
आम्ही हल्ली दोन तीन दिवस भाकरी करतो रोज, त्याच्यामुळे आमका वाईट लागतात पीठ. हो या
एक थोड्या वेळानंतर भेटतो. आणि आता इकडे शिजत दिलेला असं आई म्हणता. आता आपण पीठ टाकतो आतमध्ये तांदळाचा,
ताई अंदाजे घट जाऊ काय इतके टाकू काय ना.
होय होय.
ढवळून बघ नाही तर खूप जाईल.
कमी जास्त कसा भिजवतो.
आता आपण गुळ चून करून घेऊया. गुळ वाईट ठेवते जरा जास्त वाटतं, त्याच्यातच टाकूया हे वेलची.
वेलची,
हम्म
साखर आणि वेलची.
हम्म तूप तूप या घट झाला थोडा, तूप टाकलं. बघा आता आपला पुरण झालेला असा चून, पुरण म्हणजे चून झाला.
आणि अजून एक पीठ पण रेडी आहे. हे बघा,
हा आपलं पीठ पण तयार झालेला मळून पानावरती तयार.
हे बघा. आता ह्या करतात तसे करायचे काय ते
हम्म आपण करंजे पातोळे करतो ना तसा.
पातोळे पातोळे.
हा आता ताटात काढून घेऊया की त्याला थंड जाऊन नाही तर आता
चला आता सगळा रेडी झालेला आणि आता आई बनवून घेता. पीठ पण इकडे व्यवस्थित रेडी झालेला. हे असं हळदीची पानं मस्त.
ये दे करू ना.
पुढे तसं आणि दाब जरा.
हम्म
हम्म.
आपले तयार झाली.
सायडीन धर, सायडीन धर.
नाही बघा असे अशी आता आपण एक एक करून घेऊया. हे बघा जरा तेल लावते. असे उकडत ठेव, पंधरा वीस मिनिटं लागतील.
किती वेळ लागतो का? पंधरा वीस मिनिटात डिश रेडी होते, म्हणजे तुमच्यासाठी फास्ट लगेचच होताला. हा
अच्छा
पंजाबचं एकशे दहा कुरिअर चार्ज.
पंजाब
पंजाबचो असतो होय. पंजाबच्या ऑर्डरचा बोलणं चालू असा. कुरिअर चार्ज किती होतो पंजाबला?
दुबईत पण एक मोठी ऑर्डर होती, पण विषय झालो काय ट्रान्सपोर्टचा, कारण <clears throat> जास्त हवं होतो.
हा
तर ते बोलले कदाचित विमानात दहा किलोच्या वर वाटतं घेणंच नाही, असा काहीतरी असा त्यांचा नियम. तर शिपवरनं आणि पाठवचं का असं, कारण आमका त्यातला काय माहिती नाही, त्याच्यामुळे झालं सगळं गोंधळ. नाहीतर दुबईत ना एक मोठी ऑर्डर होती, जवळपास वीस पंचवीस किलो तरी सामान हवं होता.
बघूया कसा होता काय ता. नवीन नवीन एक्सपिरियन्स घेतो, चॅलेंजेस असतात जे स्वीकारतो आणि
हम्म कारण ह्या सगळं आमच्यासाठी पण नवीन आहे, त्याच्यामुळे आमका पण कळणार नाही.
पण चांगला काय ह्याच्यात पण शिकायला मिळतात. कायच माहित नाही होतं त्याच्यापेक्षा थोडा थोडा करून.
हा कायच माहिती नाही, आता माहिती पडलं. आता आपण सुरुवातीक कसं विचार करतो बा, पॅकिंग कसा करतो, नंतर पॅकिंगचे पिशव्या खंय मिळतात, लेबल करतो असलं तर त्याच्यासाठी काय करूचा लागता.
म्हणजे सुरुवातीक पॅकिंग पण जड वाटत की आता हलकी वाटत, आता फास्ट फास्ट करतो.
हा हे सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्या कळत जातात. लेबलिंगचा विषय असं नाही फक्त आता रवला काय ट्रान्सपोर्टचा, आता थोडा तर एक कुरिअर माहिती आहे, पोस्ट माहिती आहे, पण अजून वेगळे काय पर्याय आहेत ते आता बघू आहे आणि पाठवचा.
चला आता त्याची वाट बघूया. हे परत अजून एक टाइम हे जातले मग.
हा एकदम जास्त ते थोडासा पीठ राहिला, उद्या वडे करूया.
हम्म. हम्म. चला रेडी झालेले असत.
टेस्ट बघू होई कशी. सगळ्यांनी उठा. पप्पा बोले सोनू चला एक एक प्रत्येकानं खाऊन सांगा.
चला रेडी झालेले असत.
असे दिलाय की त्या सोलून खाण्यात मजा.
सोलून खाण्यात मजा. एक सोलून दाखव.
या मरे.
आता आमच्याकडे काय म्हणतात तुमका कळलं, आता तुमच्याकडे काय म्हणतात सांगा.
का सांगा.
दाखवकत ना, डायरेक्ट खात असतो.
दी म्हटल्यान ते ना सोलू.
दाखवक चांगले.
या खातात.
हा पप्पा आत्या दोघा तिकडे आराम करता. आत्या
या खाव.
हम्म.
ये.
चल उठ.
<laughs>
डोळा दिसतो, डोळ्यात पट्टी आहे.
भारी जबरदस्त.
जबरदस्त झाले. सोनू ए
या खाव.
नको.
या मरे.
अरे खाऊन बघ जबरदस्त.
गोड
जबरदस्त.
आपला असाय वा.
गोड खाऊन कोण इंटरेस्टेड नाही.
या मंडळी, जबरदस्त.
या आपल्या वाट्याचा मस्त आले, म्हणजे एकदम जबरदस्त. भारीच
पण सकाळी बाहेर लागतं ना.
जबरदस्त.
भारी.
ताईमुळे आमका एक नवीन काहीतरी खाऊ गावला.
येस, जुनी पारंपरिक डीश हा.
आता आम्ही पातळच करून खाणार असतोय. मस्त.
अरे नाही ती या पानांका वळवळ.
हळद.
दोघा तिघांनी तरी सांगलेले मी, पण आमच्याकडे हळदच नाही.
हम्म
पाना पाठवून द्या म्हणून. सोनू खा आणि गरम मस्त लागतात.
मस्त आले, भारी झाले. गोड बीड मापात झाले, मस्तच जबरदस्त, एकदम भारी.